नमस्कार मित्रांनो, लिंबू पाण्याचे असे चार फायदे की ज्याने तुम्हाला वजन कमी करायला मदत करते. खरंच लिंबू पाण्याने वजन कमी होते का? मित्रांनो, लिंबू पाणी घेतल्याने तुम्ही कॅलरीज कमी खाऊ शकता. एक ग्लास लिंबू पाण्यात साधारण ते 10 ते 20 कॅलरीज असतात, ज्यामुळे सोडा किंवा ज्यूस सारख्या शर्करायुक्त पेयांपासून तुम्ही लांब राहता, ज्यामध्ये भरपूर कॅलरीज असतात. लिंबू पाण्याने तुमचे एकूण कॅलरीज कमी होऊ शकतात, जे तुम्हाला वजन कमी करायला इनडायरेक्टली मदत करतात. तसेच तुम्ही हायड्रेट राहता. हायड्रेशन राहणे हे एकंदरीत आरोग्य आणि चयापचयाच्या प्रक्रियेसाठी महत्त्वपूर्ण आहे. लिंबू पाणी पिल्याने तुम्हाला हायड्रेट राहण्यास मदत होते, ज्यामुळे तुमची चयापचयाची क्षमता वाढू शकते आणि संभाव्य कॅलरीज बर्न वाढू शकतो. तसेच तुम्ही तुमच्या भुकेवरती नियंत्रण आणू शकता. काही अभ्यासांनी असे सुचवले आहे की लिंबूमध्ये पेक्टिन असू शकते. हे एक प्रकारचं फायबर आहे जे पोट भरल्याची तुम्हाला भावना वाढवू शकते आणि भूक कमी होऊ शकते. तथापि लिंबाच्या पाण्यात पेक्टिनचे प्रमाण फारच कमी असण्याची शक्यता आहे आणि त्याचा पाहिजे एवढा परिणाम होत नाही. याने तुमची पचनक्रिया सुद्धा सुधारते. लिंबू हे व्हिटॅमिन सी आणि सायट्रिक ॲसिडचा एक चांगला स्रोत आहे, जे पचनास मदत करू शकते आणि आतड्याचे आरोग्य सुधारू शकते. चांगल्या आतड्याच्या आरोग्याचा एकूण चयापचयाचे कार्य आणि वजन व्यवस्थापनावरती सकारात्मक परिणाम होऊ शकतो. मित्रांनो, वजन कमी करण्यासाठी लिंबू पाण्याच्या मर्यादा पण आहेत. ही काही जादूची गोळी नाहीये. लिंबू पाणी वजन कमी करण्यासाठी चमत्कारिक उपचार नाहीये. संतुलित आहार आणि नियमित व्यायामासोबत निरोगी जीवनशैलीला योगदान देणारा हा एकमेव घटक आहे. लिंबू पाणी आणि वजन कमी करण्यावरील बहुतेक संशोधन लहान अभ्यास किंवा प्राण्यांच्या मॉडेलवरती आधारित आहे. मानवामध्ये त्याचा प्रभाव किती आहे हे समजण्यासाठी अधिक संशोधनाची गरज आहे. याचे संभाव्य तोटे असे काही नाहीयेत, परंतु लिंबाच्या रसाच्या आंबटपणामुळे ते डायरेक्ट घेतल्यास कालांतराने दात खराब होऊ शकतात. म्हणून ते घेताना पाण्यामध्ये पातळ करून घ्या. हा धोका कमी होऊ शकतो. तुमच्या आहारात महत्त्वपूर्ण बदल करण्यापूर्वी आहार तज्ज्ञांचा सल्ला घ्या. मला आशा आहे की ही माहिती तुम्हाला उपयुक्त ठरली असेल. तुम्हाला आणखीन काही प्रश्न असतील तर कॉमेंट्समध्ये मला नक्की विचारा. धन्यवाद.